भारतामध्ये प्रथमच Varsha कंपनीच्या 3.5 हॉर्सपॉवरच्या पॉवर वीडरमध्ये ड्रम कल्टिवेशनचं तंत्रज्ञान. तण काढणी करण्यासाठी आता वापशाची आवश्यकता नाही. आपण चिखलामध्ये खुरपणी करू शकतो. सोयाबीन, मका, हरभरा, ज्वारी, बाजरी, कपाशी, तूर, भाजीपाला इत्यादी 1 फूट ते 4 फूट रुंदीच्या अंतरावरील पिकांची खुरपणी, तण काढणी व भर लावणी करण्यासाठी या पॉवर वीडरचा उपयोग होतो. या पॉवर वीडरचे वजन फक्त 40 किलो असल्याने हे मशीन महिलासुद्धा सहज वापरू शकतात. तण काढणी किंवा भर लावणी करण्यासाठी एकरी फक्त 2 ते 3 लिटर पेट्रोल लागते. Varsha कंपनीचे हे powerweeder Sulabh irrigation, Rahuri, जिल्हा अहमदनगर येथे उपलब्ध आहे. सुलभ इरिगेशनचा मोबाईल नंबर आहे 9822285483, तसेच 7026959595. तरी आपले मशीन आपण आजच बुक करावे ही विनंती.